जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुम शहरातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार श्री ज्ञानराज चौगुले यांच्या विकास निधीतून मंजूर झालेल्या शहरातील अनेक दिवसांपासून विकासापासून उपेक्षित असलेल्या किसान चौक येथील महादेव मंदिर परिसर बांधकाम व सुशोभीकरणकरिता 30 लाख रुपये तसेच छत्रपती संभाजीनगर येथील बाल उद्यानासाठी 1 कोटी रुपये निधी देण्यात आला होता. त्या अनुषंगाने महाशिवरात्री दिनानिमित्त भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम किसान चौक येथील महादेव मंदिरामध्ये गणपतीला पुष्पहार घालून नारळ फोडत तसेच महादेवाच्या जोडलिंगेश्वराचे दर्शन घेऊन अभिवादन करण्यात आले. भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या प्राचार्य दत्ता इंगळे, तानाजी फुकटे, विठ्ठल पाटील, व्यंकट चौधरी, माधवराव इंगळे, श्रीकांत मिनियार, चंद्रशेखर मुदकन्ना, सुरेश मंगरुळे, अमृत वरनाळे, राजेंद्र शिंदे, संजय सावंत, श्रीधर इंगळे, पुष्पराज शिंदे, गुलाब डोंगरे, भगत माळी, संतोष मुदकन्ना, उद्योजक रोळे, प्रशांत मुदकन्ना, शरण मुदकन्ना या सर्व मान्यवरांच्या मुख्य उपस्थितीत महादेव मंदिराच्या बांधकामाचे भूमिपूजन करून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील बाल उद्यानाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी किसान चौक तसेच छत्रपती संभाजीनगर येथील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.